दबंग इंडिया सहारा समाचार. आज माननीय मोदी साहेब हे परतवाडा शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार प्रवीण भाऊ तायडे यांच्या प्रचारासाठी येत आहेत आणि आज आपण या सभेच्या मैदानात आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण बघत आहात
पवार सर.
माननीय पवार साहेब आहेत जुळलेले, यांच्यासोबत आपण दोन शब्द बोलूया. नमस्कार सर.
नमस्कार. आज हजारोच्या संख्येनं संपूर्ण अचलपूर मतदारसंघातील आणि मेळघाट मतदारसंघातील इथे या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. आम्हाला एकच काम करायचं आहे, तर या ठिकाणी जे ह्या अतिरेकी हे आहेत, सत्ता आहेत, ह्या उलटून काढण्यासाठी आमचा उमेदवार प्रवीण भाऊ तायडे आणि केवलरामजी काळे यांनाच आम्हाला या ठिकाणी बहुमताने निवडून आणायचं आहे. त्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करतो.
ठीक आहे, त्यांना काय सांगू शकाल?
जनतेला आम्ही हे सांगतो आहे की विकासाच्या दृष्टीनं जर जायचं असेल तर आपल्याला या अचलपूर मतदारसंघात प्रवीण भाऊला निवडून आणणं गरजेचं आहे आणि केवलरामजी काळे यांना पण निवडून आणणं गरजेचं आहे. संपूर्ण जनतेला मी आवाहन करतो की ह्या 20 नोव्हेंबरच्या दिवशी आपण सर्वांनी मतदान करून या दोघांनाही निवडून आणावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो.
की आम्ही लाडली बहीणचा योजना घेतल्यावर तर आम्हाला 99% तर आमचे पूर्ण बीजेपीकडेच जाणार आहे आणि आम्हाला फुलच पाहिजे आहे. कमळाचंच फुल पाहिजे आहे. त्याचंच आम्ही सगळ्यांना आशा आहे. सगळे आम्ही तसेच त्याच्यासाठीच इथं आलेलो आहे.
निवडून आणणार आहे आम्ही, बीजेपीलाच निवडून आणणार आहे. कमळ हे चिन्हावर आम्ही विजयी प्राप्त करू.
प्रवीण भाऊ तायडे आम्ही यांनाच
राहुल गांधी यांनी म्हटलं होतं की 8,500 रुपये खटाखट खटाखट देणार आहे. आता ते तुम्हाला 1500 रुपये भेटले आहेत आणि 2100 रुपये होणार आहे. तुम्हाला खटाखट पाहिजे का पाहिजे?
आम्हाला खटाखट तर नाही मिळाले, पण आम्हाला सटासट आम्हाला 1500 रुपयांनी 7,500 रुपये मिळालेले आहेत आणि पुन्हा आम्हाला 2100 2100 रुपये महिना भेटणार आहे. हेच आमच्यासाठी खूप चांगलं आहे. आम्हाला सटासट नाही पाहिजे, आम्हाला पटापट पाहिजे.
महाविकास आघाडीने 2500 रुपये देण्याचा हे केलेलं आहे, वचनपूर्ती केली आहे. तुम्हाला 2500 पाहिजे का 2100 पाहिजे?
नाही, आम्हाला 2100 पाहिजे आणि 2100 रुपये घेऊन आम्हाला बाकीचं आमच्या मुलींचं शिक्षण आणि बाकीचं कोणाला आम्हाला एसटीचं तिकीट अर्ध केलेलं आहे. आम्हाला तसं वाटत होतं की कधी आम्ही 60-65चं होऊ आणि आम्हाला कधी अर्ध तिकीट होईल, पण आमच्या मोदी सरकारमुळे आम्हाला अर्धी तिकीट 40व्या वर्षीच आम्हाला अर्धी तिकीट झालेली आहे. आम्ही खूप कमळला मत देऊन
म्हणजे लाडली बहीण भाजपच्या मागे आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. प्रवीण भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टी यांना आम्हाला विजय करायचा आहे आणि सगळे आम्ही हिंदू महिला एक होऊन भारतीय जनता पार्टीला विजय करू, प्रवीण भाऊ तायडे यांना सपोर्ट करू. आणि मला सगळ्यांना सांगायचं आहे का तुम्ही सगळ्यांनी पण प्रवीण भाऊ तायडे यांना सपोर्ट करा आणि सगळ्यांना
भारत माता की, भारत माता की.
लाडकी बहीण या योजनेचा फायदा होत आहे आणि लाडकी बहीण खरोखर योजना आहे. त्याच वेळेस आम्ही बच्चूभाऊ कडू यांच्याकडे गेलो होतो. मी त्यावेळेस अंगणवाडीची म्हणजे मॉन्टेसरीची हे होती, तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की बा तुम्हाला आम्ही निवडून आणि परत आम्ही त्यांच्याकडे गेलो. त्यांनी आम्हाला एवढे आमदार असून त्यांनी आम्हाला म्हटलं की मी काय असं जाणार आहे का, म्हणून आम्हाला त्या विश्वास मिळालेला आहे आणि खरोखर नवनीत राणा यांनाच आम्हाला निवडून आणायचं आहे, मत द्यायचा आहे. प्रवीण भाऊ यांनाच आम्हाला निवडून आणायचं आहे आणि त्यांचा आम्हाला पूर्णपणे पटलेला आहे. आम्ही देऊ म्हणजे देऊ आणि भाजपचा विचार करून त्यांना प्रचंड बहुमताने विजय असो भारतीय जनता पार्टीचा.
करायचं आहे आणि सगळे आम्ही हिंदू महिला एक होऊन भारतीय जनता पार्टीला विजय करू, प्रवीण भाऊ तायडे यांना सपोर्ट करू. आणि मला सगळ्यांना सांगायचं आहे का तुम्ही सगळ्यांनी पण प्रवीण भाऊ तायडे यांना सपोर्ट करा आणि सगळ्यांना
भारत माता की, भारत माता की.
भारत माता की, हर हर महादेव. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
शुभप्रसंगी दागिने खरेदी करण्याची इच्छा आहे? मग वाट कसली बघताय? आताच भेट द्या पथ्रोट येथील गुबे ज्वेलर्सला. सर्व प्रकारचे सोन्याचे व चांदीचे दागिने इथे उपलब्ध आहे. मेन रोड, पथ्रोट, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. गुबे ज्वेलर्स म्हणजे नातं विश्वासांचं. सर्व ग्राहकांची एकच पसंती म्हणजे गुबे ज्वेलर्स. तेव्हा नक्की भेट द्या गुबे ज्वेलर्सला आणि सोने व चांदीचे उत्तम डिझाईनचे दागिने आता खरेदी करा.